नमस्कार. मनोरंजन विश्वातून एक अतिशय दुःखद बातमी समोर आली आहे. कारण एका सुप्रसिद्ध कलाकाराच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून निधन झाले आहे. चला तर मग पाहूयात कोणता आहे तो कलाकार व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला पाहता येतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध गायिका usha uthup यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे, कारण त्यांच्या पतीचे निधन झाले आहे. त्यांच्या पतीचे नाव जॉनी उत्तूप असून ते 78 वर्षाचे होते. त्यांना अस्वस्थ वाटत असल्याने कुटुंबियांनी त्यांना रुग्णालयात दाखल केले होते. मात्र तिथे नेल्यावर डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. usha uthup व जॉनी यांना एक मुलगा व एक मुलगी असा यांचा परिवार आहे. या वर्षाच्या सुरुवातीला usha uthup यांना संगीत क्षेत्रातील योगदानासाठी तिसरा सर्वोत्तम नागरी पुरस्कार पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. usha uthup यांना हा पुरस्कार दिल्याबद्दल त्यांनी भारत सरकारचे आभार देखील मानले होते. जॉनी उत्तूप हे उषा यांचे दुसरे पती होते. usha uthup यांनी आजवर सिने इंडस्ट्रीला अनेक सुपरहिट गाणी दिली आहेत.